श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. फक्त कोणत्याही महिन्यातील एक गुरुवार आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एक गुरुवार आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ही एक मूठभर वस्तू ठेवायची आहे आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, जे काही संकट येत आहेत, धनसंपत्तीच्या बद्दल असतील, त्यानंतर घरामध्ये भांडणं असतील, एकोपा असेल, हे अनेक अडचणी असू द्या, वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, नकारात्मक शक्ती असू द्या, नजरदोष असू द्या, करणे बाधा, या सर्व संकटांमधून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर दिव्याचा हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. दिवा आपल्या घरामध्ये बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक मानलं जातो. दिव्यामध्ये सकारात्मक शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. ज्यावेळेस दिवा आपण आपल्या घरामध्ये लावत असतो तर त्यावेळेस आपल्या घरातल्या ज्या काही वाईट शक्ती आहे, ज्या काही वाईट बाधा आहेत तर त्या सर्व नष्ट होत असतात आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक शक्तींचं वातावरण तयार होत असतं. तर त्यामुळेच फक्त एक गुरुवार आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता आणि अगदी साधा आणि सोपा आहे. पण मी तुम्हाला सांगते, जे उपाय तुम्हाला असं वाटतं की ऐकायला खूप साधे आणि सोपे असतात, शक्यतो करून तेच कधी आपल्यावरती काम करून जातात तर ते सुद्धा आपल्याला माहीत नसतं. आता आपण भरपूर उपाय करतो, पण काही उपाय जे असतात तर ते आपल्या ग्रहदोषावरती, कुंडलीवरती सुद्धा अवलंबून असतात. आपले ग्रह जर एका रेषेत असेल तर उपाय जे आहे आपण करतो ते पटकन आपल्यावरती काम करतात. पण तेच जर आपल्या कुंडलीतील ग्रह जे आहे त्यामध्ये बघा, शनी असेल, राहू असेल, केतू असेल, शुक्र असेल, गुरु असेल, हे जे ग्रह असतात खूप महत्त्वाचे ग्रह मानले जातात. आपल्या जीवनावरती याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम पडत असतो. त्यामुळे हे जे ग्रह आहेत थोडेफार आपल्याला जर त्रास देत असेल तर आपण थोडीशी जी काही सेवा करतो, थोडेसे जे काही उपाय करतो तर त्याचा पाहिजे तसा मग आपल्याला फायदा होत नाही. त्यामुळे हे जे ग्रह आहेत त्यांना प्रथम शांत करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की आपला जो गुरुग्रह आहे, गुरुवारी आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो. गुरुवारी जर आपण गुरुग्रह जो असतो तर तो मजबूत करण्यासाठी जर काही उपाय केले तर ते अगदी कारगर असे ठरत असतात. तर आता आपल्याला काय उपाय करायचा आहे ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये गुरुवारी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर तुम्हाला रोजचं जे तुमचं काही देवपूजा असेल तर ती देवपूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर सकाळी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंची तुम्हाला पूजा करायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला तुमचे हातपाय परत स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. देवघरासमोर बसायचं आहे. आता देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तो दिवा तुम्हाला लांब वातीचा तयार करून घ्यायचा आहे. 2 वातींची एक वात तयार करायची आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला ह्या ज्या वाती आहेत तर त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप हे शक्यतो करून माता लक्ष्मीला आकर्षित करतं, पण जर तूप नसेलच तर ते तुम्ही तेल टाकू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे किंवा एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. वाटी किंवा प्लेट घेतल्यानंतर तुम्हाला प्रथम एक अगरबत्ती लावायची आहे. 1-2 अगरबत्ती तुम्ही लावा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा. दिवा प्रज्वलित करून घ्या, दिव्याला हळदी कुंकू वाहा आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर तुमचं नाव आणि गोत्र सांगून तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचे आहे किंवा भगवान विष्णूंना सांगायचे आहे. तर तुमचं नाव आणि गोत्र जर माहीत नसेल तर काश्यप गोत्र तुम्ही सांगू शकता. काश्यप जे गोत्र असतं, ज्यांना गोत्र माहीत नसेल तर त्यांनी काश्यप गोत्र सांगावं. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आपली इच्छा माता लक्ष्मीला सांगितल्यानंतर दिव्याच्या खाली आपल्याला 5 हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ सर्वांकडे असते तर त्या 5 हरभऱ्याच्या डाळीचे दाणे घ्यायचे आहे. ते तुटलेले, फुटलेले, किडलेले वगैरे असे अजिबात घ्यायचे नाही. त्यानंतर धणे, धणे किती घ्यायचे आहेत तर 11 मोजून बरोबर धणे घ्यायचे आहे. 11 धणे मोजून घ्यायचे, 5 हरभऱ्याचे डाळीचे दाणे घ्यायचे आणि त्यानंतर 1 लवंग, 1 वेलची हे सर्व घ्यायचं आहे. एकत्र करायचं, आपल्या मुठीमध्ये धरायचं. उजव्या हाताची मूठ असते तर त्या मुठीमध्ये आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करायचं, मुठीत धरायचं आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये जो पैसा येतो तर तो स्थिर राहू दे, जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त होऊ दे, जी अदृश्य लक्ष्मी आहे तर ती मला प्राप्त होऊ दे. त्यानंतर माझ्या घरामध्ये येणारे जी काही लक्ष्मी आहे तर ती चिरकाल माझ्यासोबत राहू दे. घरातील भांडणं, कटकट, बाधा, वादविवाद सर्व दूर जाऊ दे. घरामध्ये सुख, शांती, वैभव, ऐश्वर नांदू दे. अशा प्रकारची प्रार्थना आपल्याला माता लक्ष्मीला करायची आहे आणि तुमच्या मनातली इच्छा परत तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य जे आहे तर ते आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि तो जो दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेला आहे तर तो दिवा आपल्याला त्या साहित्यावरती ठेवायचा आहे. त्या साहित्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला तिथे बसून महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला जमलंच तर 16 वेळेस पठण करा किंवा मग कनकधारा स्तोत्रमचं. ह्या ज्या दोन्ही सेवा आहेत तर अतिशय उच्च कोटीच्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा मानल्या जातात. महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळेस पठण करा किंवा कनकधारा स्तोत्रमचं तुम्ही एक वेळेस पठण करू शकता. जास्त करून प्रयत्न करा की जास्तीत जास्त तुम्ही सेवा कराल. जास्त सेवा आपण ज्यावेळेस करतो त्याचे खूप फायदे आपल्याला होतात. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. त्यानंतर ही सेवा झाल्यानंतर तो जो दिवा आपण घेतलेला आहे, जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर तो 1, 2, 3 तास तरी जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जास्तीत जास्त 1 तास तरी जळालाच पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे जे साहित्य आपण घेतलेलं आहे बघा, तर हे साहित्य आपल्याला सर्व उचलायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे पशु पक्षी प्राणी येत असेल तर हे साहित्य तिथे आपल्याला टाकायचं आहे आणि परत तुमची इच्छा जी तुम्ही माता लक्ष्मीला सांगितलेली आहे तर तीच इच्छा परत तुम्हाला सांगत असताना हे जे साहित्य आहे तर ते परत टाकायचं आहे. आणि जे पशु पक्षी प्राणी येतील आणि ते जे धान्य आपण जर टाकलेलं आहे तर ते खाऊन घेतील आणि माता लक्ष्मी ज्या आहे तर त्या तृप्त होतील. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मीला प्राण्यांची केली जाणारी सेवा, वृद्धांची केली जाणारी सेवा, त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीची केली जाणारी मदत अतिशय प्रिय असते. तर त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून तर बघा, तुम्हाला अनुभव हा 100% येणार. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, 100% तुम्हाला अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.